गजर किर्तनाचा.
एक अंत्ययात्रा चालली होती, खूप मोठी अंत्ययात्रा होती. सगळे हजारो लोक त्या अंत्ययात्रेमध्ये होते. ऐका ना बाबांनो, तेवढ्यात एक शेठजी आला. त्या अंत्ययात्रेचं ते प्रेत खाली ठेवा, खाली ठेवा. लोक म्हणले, अरे तो चाललाय बाबा, गेलाय निघून, का त्याला थांबवतोय? खाली ठेवा प्रेत. यांनी माझे 50 लाख रुपये घेतले. जो कोणी याचा वारसदार असेल त्याने मला ते 50 लाख रुपये द्यायचं, त्याच वेळेस मी जाळण्याची परवानगी देईन. अरे म्हणले, हे करून येऊ दे, तुझे पैसे मिळतील. नाही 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 नाही, माझे 50 लाख रुपये मला पाहिजेत, त्याच वेळी मी प्रेत जाळून देईन. ऐकताय ना? सगळी ती 4 जण खांदीकरी होती, ती तर लांबच पळाली. जे पुढं मडकं धरून होतं ते बी निघून गेलं. 50 लाख रुपये कुठून द्यायचे? पण हेच घरी रडणाऱ्या मुलीला कळालं की माझ्या बापाची प्रेत यात्रा थांबवली होते. तेवढे दाग दागिने सगळे पळात घरात गेले, सगळे गोळा केले, पळतच गेले त्या प्रेतापाशी. शेठजी, हे काय आहे तेवढं सोनं आणलंय, जे तुमची काय रक्कम 50 लाखात राहिलेली असेल हे घ्या, 2-3 दिवसात तुमची रक्कम मी स्वतः जबाबदारी मी देईल, पण माझ्या बापाची अंत्ययात्रा थांबवू नका, जाऊ द्या. इतकं प्रेम असतं बाबा. त्यावेळेला त्या शेठजीने सांगितलं, ऐक मुली, तुझ्या बापाने माझ्याकडून 50 लाख रुपये घेतले नव्हते, तुझ्या बापानेच मला 50 लाख रुपये दिले होते. पण तुझ्या बापाने जाता जाता मला सांगितलं होतं की हे 50 लाख रुपये जो माझा खरा कोणी वारसदार असेल त्यालाच दे. मला पाहायचं होतं खरा वारसदार कोण आहे. ते 50 लाख रुपये मी तुला देणार आहे. मला सांगायचंय, बापाचं खूप मुलीवर प्रेम असतं बाबांना. ऐका ना, 5 मुली होत्या, 5. 4 मुलींची लग्न झाली आणि 4 मुलींची लग्न झाल्यानंतर एका मुलीचं लग्न राहिलं होतं. पण आता त्या शेतकऱ्याजवळच पैसे संपले होते. अरे वृंदावनातला गरीब शेतकरी होता ओ, इमानदारीने राहायचा, परमेश्वराचं भजन करायचा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव, परमेश्वराचं भजन करायचा हो. पण आता 4 मुलींचं लग्न थाटात केलंय, एकुलती एक मुलगी माझी राहिली, तिचं लग्नही मला थाटात करायचंय, पण पैसा नाही. मग त्यावेळी पर्याय होता सावकार. सावकाराच्या घरी गेला तो गरीब शेतकरी, हात जोडले, मायबाप चार मुलींची लग्न झाली, आता फक्त एक मुलगी राहिली. तिचं लग्न थाटात केलं. ह्या बापाची जबाबदारी मुक्त झाली. सावकार, काही पैसे द्या. ठीक आहे, काय ठेवायला माझ्याकडं आहे ना सावकार, एक शेत आहे, ते तुमच्याकडे ठेवतो. ज्यावेळी पैसे देईल ना मी, त्याच वेळी मला परत द्या. तसं नाही, लिहून घेतो, पैसे दिल्यानंतर मी परत तुझं तुला देईल. ठीक आहे सरकार, माझ्या लेकीच्या लग्नाला पैसे देताय का? लिहून दिलं, पैसे घेतले आणि शेतकरी घरी आला. थाटात लग्न केलं, पण सावकाराचं पैसे द्यायचेत म्हणून दोघं नवरा बायकोच आता राहिलेले. 5 मुले आणि दोघं नवरा बायको होते. कृष्णाची भक्ती करून जीवन जगत होते. अरे ऐकताय ना, गरिबी खूप वाईट असते रे. बाप कधी लेकीच्या लग्नासाठी घेतलेलं कर्ज कधी अंगावर ठेवत नाही. जिवांताच्या आकाने तो फेडण्याचा प्रयत्न करतो. एक टाइमच जेवायचे दोघं नवरा बायको, एक टाइम पाणी पिऊन झोपायचे. पैसे गोळा केले, साचवून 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 त्या सावकाराला दिले, सगळे पैसे दिले. सावकार पैसे दिले बरं का, आपला व्यवहार संपला बरं का आता. हा हा हा, जा जा सावकार, मी देव आणखी पाहिला नाही, पण माझ्या लेकीच्या लग्नासाठी तुम्ही पैसे दिले ना, तुमच्यामध्ये मी देव पाहिला बरं का, तुमच्यामध्ये मी देव पाहिला, देवासारखं तुम्ही धावून आला. त्या गडबडीत ते लिहून घ्यायचं राहिलं, ते लिहून दिलं तर ते परत ही लिहून द्यायचं राहिलं. आलं बघता बघता 5 महिने गेले, 6 महिने गेले, वर्ष गेलं. वर्ष गेल्यानंतर रस्त्याने ते भजन करत चाललं होतं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. भजन करत चालले होते, भजन करत चालले होते. तेवढ्यात दोघं नवरा बायको चाललेले असताना त्या सावकाराने अडवलं. ए इकडे. कोण सावकार पळतच गेलं, पाय धरले. सरकार बोला, काय म्हणता? अरे ते पैसे घेतलेले मागे ते कधी देणार? सरकार दिले की हो मागच्या वेळेला मी पैसे दिले हो, तुम्हाला एवढं सुद्धा बोललो. सरकार आपला व्यवहार संपला बरं का, तुम्ही मला म्हटले जा जा जा, संपला संपला, असं बोलू नका हो. मी तुम्हाला त्यावेळी सांगितलं की तुम्हाला देव मानतोय, देवाने असं बोलू नये हो. मी स्वतः पैसे दिले हो, एक टाइम जेवलो हो, एक टाइम पाणी पिऊन झोपलो हो, असं बोलू नका हो. पैसे मी तुमचे दिले, पैसे मी तुमचे दिले. नाही नाही, पैसे दिले नाही. रडायला लागला, डोळ्यातून पाणी येऊ लागलं त्या शेतकऱ्याच्या. शेतकरी गरीब असतो पण प्रामाणिक असतो. सरकार, 5 मुलींची शपथ घेऊन सांगतो, तुमचा एक ना एक रुपया मी दिलाय हो, माझ्यावर असं खोटा आळ घेऊ नका हो. बघता बघता त्या सावकाराला ते शेत हडपायचंच होतं. खटला कोर्टामध्ये गेला. अरे कोर्टामध्ये या ठिकाणी खटला गेल्यानंतर भजन करत करत तो वृंदावनातला शेतकरी त्या कटघरामध्ये उभा राहिला. जजने विचारलं, काय रे, मुलीच्या लग्नाकरता पैसे आणले होते? हो सरकार, आणले होते. परत the less का? हो सरकार, व्याजासहित परत दिले. अरे पण सावकार म्हणतोय नाही दिलं. दिले हो, 5 मुलींची शपथ घेऊन सांगतो, एक ना एक रुपया मी देऊन टाकला सावकाराचा, एक ना एक रुपया देऊन टाकला. सावकाराने इकडून सांगायचं खोटं बोलतोय, त्याच्या वकिलाने सांगायचं खोटं बोलतोय, खोटं बोलतोय. डोळ्यातून अश्रूच्या धारा आल्या. थोडा कोर्टाला ब्रेक होता मध्ये, जे आतमध्ये गेले त्या शेतकऱ्याला आतमध्ये बोलवून घेतलं. काय रे, तू खरंच पैसे the less? हो सरकार, मी खरंच पैसे दिले. अरे पण तुझ्या बरोबर कोणी नव्हतं का साक्षीदार पैसे देताना? नव्हतं हो कोणी, मी दिलं पैसे. मी एवढंही म्हणलो संपला आपला व्यवहार, ते म्हणले संपला, जा जा. परंतु काय झालं, आता ते नाही दिलं म्हणतायत. माझ्यासाठी देव आहेत, मला त्यांना नावं ठेवायचं नाहीये. माझ्या मुलीच्या लग्नाकरता पैसा दिला होता, पण तो मी बरोबर दिलाय. अरे आठव ना, तुझ्या बरोबर कोण होतं का? सांग ना मला, तू खरंच the less का, खरंच the less का? तो नाही कसा म्हणतोय? त्यावेळेला डोळ्यात खळकेने शेतकऱ्याच्या पाणी आलं. जज साहेबांच्या पाया पडून, जज साहेब तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, एक ना एक रुपया मी बरोबर दिला. जजला कळालं, अरे हा सत्य आहे. त्याला उठवलं, रडू रडू नकोस, एक सांगू तुला, मी न्यायाधीश नाहीये, मी कायदाधीश आहे.
जसा कायदा असेल त्या चौकटीत बसूनच मला बोलावं लागतं रे. न्याय देणारा तर वरती बसलाय. आणि एक गोष्ट पुढची ऐका, जगातली कोणतीच वकिली त्यावेळी चालत नाही ज्यावेळी वरचा न्याय देतो, वरचा परमेश्वर न्याय देतो. आणि त्याचा न्याय उशिरा असतो पण सत्यासाठी कायम असतो, हे लक्ष ठेवा. 2 मिनिटं, अरे आठव ना तुझ्याजवळ कोण होतं का पैसे देताना, आठव ना कोण होतं का तुझ्याजवळ पैसे देताना, कोण होतं का? आणि मग त्याच्या लक्षात आलं, अरे कोण नसला आपल्या बरोबर तरी या जगात एक देव नावाची गोष्ट आहे. कुणी नसला तरी विठ्ठल जळी स्थळी भरला, जळी स्थळी भरला, तो असतो ना, तो असतो, बरोबर असतो, तो असतो. जजला सांगितलं, हा जज साहेब एक जण होता, हा हा सांग कोण होता? बाके बिहारी. आता वृंदावनात कृष्णाला बाके बिहारी म्हणतात. काय म्हणतात? बाके बिहारी. हा बाके बिहारी होता, बाके बिहारी तो होता. आता कोर्टाला काय माहित बाके बिहारी काय, काढलं समज, देवाच्या नावाने समज बरं, बाके बिहारीच्या नावाने. ते कोर्टाचा माणूस ती चिठ्ठी घेऊन आला, वृंदावनात आला. बाके बिहारी कोण आहे? एक जण म्हणला, काय रे बाबा एवढ्या मोठ्याने बोलतोय का, काय काम आहे? कोर्टाचा समज घेऊन आलोय. तिथला माणूस म्हणला, हो तिकडे, अरे येडा बिडा आहेस काय, देवाला समज घेऊन आलाय. ते म्हणला, देव बिव काय आम्हाला माहिती, कोर्टाचा शासनाचाच नियम आहे, म्हणला द्यावा लागतंय. त्याने ती चिठ्ठी खळ लावली त्या कागदाला आणि ते वृंदावनात जे बाके बिहारी कृष्णाचं मंदिर आहे त्या मंदिराच्या बाहेर ते समज चिटकवलं. 18 तारखेला तारीख होती, कोर्टात हजर व्हायचं होतं. त्याला कळालं की देवाला समन्स गेलाय. शेतकरी भजन करायचा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव, भजन करायचा, भजन करायचा. ऐका ना बाबांनो, सतत भजन करायचा, सतत भजन करायचा. 18 तारखेला सकाळी उठला, पूजा केली. गरिबी होती वगैरेची, डोळ्यातून पाणी येत होतं. मुलीच्या लग्नासाठी कर्ज आणलं, पण त्याचाही खोटा आळ आला. कोर्टात जायच्या आज रडत रडत गेला, हाक मारले देवाला, ए देवा, ओ बाके बिहारी जी, अहिल्या द्रौपदी गणिका नारी, सबको तुमने पार लगाई, अब हमारी बारी जी, ओ बाके बिहारी जी, ओ बाके बिहारी जी.
आला कोर्टात. तेवढ्यात कोर्टाची ती तारीख सुरू झाली. तेवढ्यात आवाज दिला कोर्टाच्या माणसाने, साक्षीदार
बाके बिहारी हाजीर हो.
माणसं तर कोर्टाच्या दरवाजाकडे तोंड वासूनच बघायला लागले. बाके बिहारी हाजीर. परत आवाज,
बाके बिहारी हाजीर हो.
ज्यावेळी भक्तावर संकट येतं ना, परमात्मा येतो.
माझा परमात्मा श्रीकृष्ण परमात्मा बाके बिहारी खांद्यावर कावडी टाकून हातात काठी घेऊन कोर्टात हजर झाला हो.
डायरेक्ट जाऊन घडलेली घटना आहे, घडलेली सांगीव नाही ऐकीव नाही, घडलेली घटना आहे. कटगृहामध्ये जाऊन उभा राहिला माझा परमात्मा, उभा राहिला. शेतकऱ्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा, देवा अरे कुठं रे पाप फेडू, तुला कटगृहात उभं केलं. जजनी या ठिकाणी तिथं सांगितलं चालू करा, विचारलं त्याला, चालू केलं. त्याच्या अगोदर गीता पुढे केली. ज्याने गीता निर्माण केली त्यालाच म्हणताय गीतेवर हात ठेवून सांगा, खरं बोलल जे काय बोलल ते. शेतकरी पळतच आला, देवा मी मेलो तरी चालेल, पण गीतेवर हात ठेवू नका, माझ्यासाठी काही करू नका, माझ्यासाठी काही करू नका. देव हसला, गीतेवर हात ठेवला. विचारलं जजनी, होय शेतकऱ्याने मुलीच्या लग्नासाठी पैसे आणले होते? हो आणले होते. त्यावेळी तुम्ही बरोबर होता? हो मी स्वतः बरोबर होतो. पैसे परत दिले? हो पैसे परत दिले. त्याची काय लिखापडी? हो म्हणला केलेली लिखापडी. कुठे आहे? सावकाराच्या घरामध्ये त्याची जी रूम आहे, 3 नंबरच्या कपाटामध्ये 4 नंबरची फाईल आहे, त्यातील 54 नंबरच्या पेजवर जे पैसे दिलेत ते लिहिलेले आहे त्याच्यावर, ते आणायला लावा. आता कोर्टाचं ही म्हणल्यानंतर पटापटा पटा सावकाराच्या घरी गेले. या ठिकाणी 3 नंबरचं कपाट, 4 नंबरची फाईल, 54 नंबरचं पेज, त्याच्यात स्पष्ट लिहिले होतं, या या तारखेला शेतकऱ्याने लग्नासाठी घेतलेली रक्कम व्याजासहित परत दिली.
व्याजासहित परत दिली. ऐका ना माय बापांनो, ऐका ना, ऐका ना. त्याच वेळेला जजने निर्णय दिला की शेतकऱ्याला सही सलामत त्याच्या घरापर्यंत इज्जतीचं सोडण्यात यावं असा निकाल दिला. जेजने वरती तोंड करून पाहिलं तर कटगृहात भगवान परमात्मा नव्हता, गुप्त झाला होता. डोळ्यातूनच त्या जजच्या पाणी आला. अरे रे रे, जगाच्या मालकाला मी कटगृहामध्ये उभं केलं. जज त्या खुर्चीवरून उठलाच नाही. तिथंच पेन घेतला आणि कागद घेतला आणि आपला राजीनामा लिहिला. पुन्हा जजगिरी करणार नाही. जो सगळ्यात मोठा न्यायाधीश आहे त्यालाच मी कटगृहात उभं केलं. राजीनामा दिला आणि तो जज वृंदावनात आला. जगाच्या मालकाला मी कटगृहात उभं केलं. अंगावर एक गोदडी घालायचा, जिथं मिळल तिथं जागा असेल तिथं झोपायचा. घडलेली घटना आहे. आज सुद्धा त्यांना, त्या साधूंना गोदडीवाले बाबा म्हणून ओळखले जातात. त्या जजला गोदडीवाले बाबा, गोदडीवाले बाबा. देव येतो, फक्त तेवढ्या भावनेने त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे. अरे गोपाळांनी काय केलं? अरे दिसायला काय चांगले होते का? परंतु फक्त प्रेम करायचे, भक्ती करायचे, त्याचं नाव गायचे, त्याचा परिणाम, त्याचा परिणाम, त्याचा परिणाम. अहो माझ्या जलकाच्या मालकाने आपण साधं एखाद्याच्या ताटातला एखादा घास घ्यायचा म्हणलं तर आपल्याला नको वाटतं, पण जगाच्या मालकाने त्या गोपाळांचं उष्ट खायला सुद्धा मागं पुढे पाहिलं. वा वा.
खाय त्यांची उष्टावळी. उष्ट खायला सुद्धा कधी कधी मागं पुढं पाहिलं नाही. तुम्हाला दृष्टांत माहित आहे. मधुमंगल नावाचा या ठिकाणी गोपाळे, घरची गरिबी होती, ताक त्याने आणलं, तोंडामध्ये टाकलं. मग कृष्णाने तेवढ्यात पाहिलं. कृष्णाने सांगितलं, ए मधुमंगला, एकटा काय खातोय, जे काय तोंडात असेल ते मला पाहिजे. खाली झोपला या ठिकाणी कृष्ण, तोंडातली या ठिकाणी ताकाची चुळकी भगवान श्रीकृष्णाने त्याच्या तोंडात टाकली. मला सांगायचा मुद्दा, खाय त्यांची उष्टावळी. उष्टही खात होता, पण का खात होता? ते गोपाळ सतत कृष्णाचं चिंतन करत होते, त्याचं नामस्मरण करत होते, त्याचं ध्यान करत होते. अभंगात
करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन,
करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन,
करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन,
करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन.
गळे कानोबाचे ध्यान, गळे कानोबाचे ध्यान, करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन.
गडी कान्हा गडी कान्हा
वा वा. करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन, करते नामाचे चिंतन.
करती नामाचे चिंतन, गडी कानोबाचे ध्यान, गडी कानोबाचे ध्यान, गडी कानोबाचे ध्यान.
करते नामाचे चिंतन, गडे कानोबाचे ध्यान, गडे कानोबाचे ध्यान, ध्यान, गडे कानोबाचे ध्यान.
करीती नामाचे चिंतन, गडी कानोबाचे ध्यान. सतत भगवंताचं चिंतन. आपण मात्र आपल्या आयुष्यामध्ये चिंतन करत नाही. आपण फक्त आपल्या संसाराची चिंता करतो, पण चिंता संसाराची करू नका. हा देह चिंतन करण्यासाठी मिळालाय, चिंता करण्यासाठी नाही. चिंता इतकी वाईट असते, इतकी वाईट असते. शास्त्रकार सांगतात, चिंता चिता समख्याता बिंदू मात्रेन विशेषता. ऐकताय ना?
शास्त्रकार सांगतात, निर्जीव माणसाला चिता जाळते आणि सजीव माणसाला चिंता जाळते. चिंता चिता समख्याता बिंदू मात्रेन विशेषता. सजीवम दहते चिंता, निर्जीवम दहते चिता. ऐका, पण ती एक वेळ ती चिता परवडली, एकदा तरी जाळून टाकती. पण कुठल्याही गोष्टीची चिंता इतकी वाईट जीवनामध्ये माणसाला जाळत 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 उद्ध्वस्त करते एक दिवस. म्हणून हा जन्म चिंता करण्यासाठी नाही मिळाला, परमेश्वराचं चिंतन करण्यासाठी मिळाला. ऐसा लिहून गेला विधाता, मग कासया करावी चिंता. चिंता करू नका, चिंतन करायसाठी हा जन्म मिळालाय. ते गोपाळ सतत चिंतन करत होते. करीती नामाचे चिंतन, घडी कानोबाचे ध्यान. आणि त्याचं चिंतन करता करता बाबांनो, जरी एखादा डाव अंगावर आला तरी आले द्यावे डाई, धावे वळत्या मागे गाई. जरी एखादा अंगावर डाव आला तरी या ठिकाणी तो आपल्याला या ठिकाणी झेलता आलं पाहिजे. परमेश्वरावर या ठिकाणी ते ओझं टाकलं पाहिजे. तो येतो, धावून येतो. मी कितीतरी उदाहरणं सांगितले आता तुम्हाला. तो येतो, डाव किती येऊ द्या. आणि जीव परमात्मा एकत्र आला की त्याला काय म्हणत असतात? काला.
काला.
देवापाशी आपण गेल्याशिवाय काला होऊ शकत नाही. एक 2-3 मिनिटाचं उदाहरण सांगतो आणि मी लगेच काल्याचं येऊन 12 ते 12:05 पर्यंत मी सेवा समाप्त करेन. आले लक्ष द्या इकडे. थोडा वेळ माझे 20 मिनिटं फक्त राहिले, सर्व अंगाचे कान करून ऐका. इकडे लक्ष द्या. डाव फक्त अंगावर आलेला या ठिकाणी बाबा
सूर्य.
शांत. फक्त त्याचं चिंतन केलं पाहिजे. देव येतो धावून आणि
गजर किर्तनाचा.